नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे, आम आदमी पार्टीचा pune शहर अध्यक्ष. निलेश साळुंके माझ्याबरोबर, जे रेणुका माता सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड म्हणून त्यांची कंपनी आहे. कोविडच्या काळामध्ये आपण सर्वजण भावनिक झालो होतो. आपल्याला सर्व कुटुंबांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने मदत केली होती. काही ठिकाणी काही ठिकाणी अपुरे पडले, पण जी मदत असायची किंवा जे काही लिक्विड असेल किंवा मास्क असतील किंवा बेड असतील किंवा जे काही साहित्य प्रोव्हाइड करणाऱ्या कंपनी आहेत, अशी त्यांची कंपनी आहे. माझ्या आणि त्यांच्या चर्चेमध्ये असं आलं की एक कोटी पासष्ट लाखाच्या आसपास मटेरियल त्यांनी pune महानगरपालिकेला दिलेलं आहे त्यांनी, आणि त्या ह्याच्यातून आपल्या पुणेकरांना त्यांची सर्व्हिस मिळालेली आहे. तर आपल्याला त्यांना पालिकेला ते पाठीमागील जवळपास तीन चार वर्षापासून पाठपुरावा करतात की जे त्यांनी त्यांना हे दिलेले मटेरियल दिले त्याचं बिल त्यांना अदा केलं पाहिजे, त्यांना ते वर्ग केलं पाहिजे. त्यांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर त्यांना फक्त झिडकारण्याचं काम पालिकेने केलेलं आहे. पालिकेनं त्यांचं ऐकून नाही घ्यायचं आणि त्यांनी कंटाळून उपोषणाला बसलेले आहेत. माझ्यावर त्यांचे वडील पण आहेत. तर मला असं वाटतं की जे त्यांनी चांगल्या भावनेतून कोविडमध्ये रिस्क घेऊन व्यवसाय केला, मटेरियल उपलब्ध करून दिलं, स्वतःचा जीव धोका ह्याच्यात टाकला, त्यांना बिल देणं हे मला असं वाटतं की सरकारचं प्रथम कर्तव्य होतं, ते जे त्यांनी केलेलं नाही. आणि त्याच्यातून त्यांना असं दिसतंय की त्यांना बिल तर मिळालं नाही, पण त्यांना जीएसटी जवळपास तेवीस लाखाचं सरकारनं जीएसटी लावलेला आहे. आता या व्यक्तीकडे पैसे नसल्यामुळे मग त्यांनी घर गहाण ठेवलं. त्याच्यानंतर जे वेंडरचे पैसे देऊ शकले नाहीत, त्यांचे जे सब वेंडर असतील त्याचे पैसे न देऊ शकल्यामुळे मग त्यांना त्यांच्यावर त्यांची कंपनी बंद करण्याची वेळ आलेली. pune महानगरपालिका आयुक्तांना याचा नक्कीच यांनी लगेचच दखल घेतली पाहिजे. नऊ दिवसापासून दोघं जण पिता पुत्र हे उपोषण करतात, याची मोठ्या प्रमाणामध्ये दखल लगेचच घेतली पाहिजे, तातडीने घेतली पाहिजे, कारण यांच्या जीवाला धोका असू शकते. आणि त्यांना बोलल्यानंतर असं दिसतंय की असे जवळपास एकशे बासष्टच्या आसपास वेंडर आहेत ज्यांचं अजूनही त्यांनी पैसे दिलेले नाहीयेत. म्हणजे मला वाटतं या जे जो काय प्रकार चाललेला आहे, जो प्रशासक म्हणून दोन वर्ष काम करतात त्यांनी जर इतकं दुर्लक्ष जर लोकांकडे केलं असेल, इतर समस्या तर आपल्याकडे आहेत, पण यांचं घर चालण्याचं मुश्किल झालेलं आहे. ते स्वतः उपोषणाला बसलेले आहेत, जीवाला धोका पत्करून ते काम करतात. तर याच्यामध्ये जाती स्वतः आयुक्तांना लक्ष घालावं. त्यांच्याकडे एक लेटर पण दिलेलं आहे त्यांना की आपले जे आरोग्य मंत्री आहेत maharashtra चे तानाजी सावंत, त्यांनी एक लेटर दिलेलं आहे की यांचे पैसे ताबडतोब जे काय असतील ते वर्ग केले पाहिजेत. पण ते सुद्धा त्यांना केराची टोपली दाखवली तानाजी सावंतची लेटर सुद्धा. मला असं वाटतंय की यांना जर न्याय नाही मिळाला तर आम आदमी पार्टी यांच्या बरोबर आहे, पण इतर लोकांनाही काय परिस्थिती लोकांना, वेंडरला आलेली आहे. ते येऊन तुम्ही गेटवर येऊन इथं येऊन बघू शकतात कशा परिस्थितीमध्ये ते लोक इथं उपोषण करतात. पुणेकरांना त्यांना साथ द्यावं आणि आयुक्ताला जाब नक्कीच विचारावा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्ममधून. आणि टी व्ही टेनचं मी खरंच कौतुक करतो की त्यांनी हे मुद्दा प्रकाशात आणायचं ठरवलं आणि त्यांनी याला प्रसिद्धी दिलेली आहे. तुमच्यापर्यंत हा मुद्दा घेऊन येते, त्यांच्याबद्दल त्यांचा नक्कीच धन्यवाद देतो मी.
अध्यक्ष महोदय, मी निलेश साळुंके स्वतः टी व्ही टेन व सर्व pune नागरिकांतर्फे तुमचे व तुमच्या पक्षाचे आभार व्यक्त करतो व अशी इच्छा जाहीर करतो की maharashtra त नाही, कमीत कमी पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये तुमची मेजॉरिटी यावे, जेणेकरून अशी आंदोलनाची वेळ कुणावरही येऊ नये. धन्यवाद. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.